नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या जयंत चषक क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते माननीय विज्ञानदादा माने यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्यासाठी तालुका अध्यक्ष वास्कर आप्पा शिंदे, बेडगचे कलगोंडा पडसलगे, सलगरचे उपसरपंच सुरेश बापू कोळेकर, माजी सरपंच राजाराम तात्या गायकवाड, खंडेराजुरीचे पंडितराव बाबर आणि विलास चव्हाण, राष्ट्रवादी वक्ता सेलचे संताजीराव गायकवाड, भैया गायकवाड, संजय पवार, काकासाहेब माने, पोलीस पाटील चंद्रकांत पाटील इत्यादी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
बेळंकी येथे क्रिकेटच्या स्पर्धाचं उद्घाटन झालेलं आहे. महाविकास आघाडीतून सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून एक खूप चांगला उपक्रम इथं क्रिकेटचा राबवायचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं कमीत कमी एक पस्तीस संघ या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. तालुक्यातून नाही तर जिल्ह्यातून सर्व खेळाडू, म्हणजे जी जिल्ह्यातली टॉप खेळाडू असतील ती इथं प्रत्येक संघामध्ये आयकॉन प्लेअर म्हणून किंवा विविध त्यांना जी काय सिल्वर प्लेअर, गोल्ड प्लेअर आहेत अशा पद्धतीने केलेलं आहे. मला सर्व खेळाडूंना एकच सांगायचं आहे आणि आमचे जी पदाधिकारी आहेत सगळी, सगळ्यांची नावं घेता येणार नाहीत, की खेळाडूंनी हा खेळ जो आहे आ, म्हणजे मागच्या कालावधीमध्ये आपण बघितला पाच दहा वर्षापूर्वी की टेनिस बॉलला काही करिअर नाही अशा पद्धतीनं सगळी चर्चा होती की वाटचाल होती. परंतु गेल्या दो एक वर्षापासून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की टेनिस बॉल क्रिकेट जे आहे हे रणजी ट्रॉफीपर्यंत पोहोचलं. इंटरनॅशनलला शहा शारजामध्ये इंटरनॅशनल मॅचेस झाले आणि आपला सांगली जिल्ह्याचा विजय पावलेसारखा खेळाडू तिथं जाऊन man of the match Pakistan विरुद्ध घेतला आणि जगभरात त्यांनी स्वतःचं नाव लौकिक केलेलं आहे. त्याच पद्धतीनं आज आपण जे स्पर्धा इथं घेतोय असेच विजय पावले असतील. आज मला सांगायला खूप अभिमान होतोय, जिल्ह्यातले पाच जे खेळाडू आहेत आज रणजी ट्रॉफीच्या टीममध्ये खेळतात आपल्या महाराष्ट्राच्या. तसेच एम पी एल नावाची स्पर्धा झाली, विजय पावलेंनी कधीही लेदर बॉलमध्ये एवढं नाव लौकिक केलं नव्हतं, परत टेनिस बॉलची त्यांची जी स्पीड आहे, त्यांचे जे व्हिडिओ शेअर झाले, म्हणजे एखादा टेनिस बॉलमधला सुद्धा उत्कृष्ट बॅट्समन, फिल्डर आणि बॉलर सुद्धा रणजी ट्रॉफीला खेळू शकतो आणि आयुष्यभर त्याला पन्नास हजार पेन्शन चालू होऊ शकते. अशा पद्धतीने हा जो टेनिस बॉलचा खेळ आहे हा त्यांच्या भविष्यासाठी एक चांगल्या पद्धतीने गुणवत्तेसाठी आणि आर्थिक बाबीसाठी आणि करिअर म्हणून आज आपण तुम्ही टेनिस बॉल हा क्रिकेट बघू शकता, हे शक्य झालेलं आहे. आणि आपलेच जिल्ह्याचे पदाधिकारी असतील, हे सगळ्या गोष्टी माननीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र असेल किंवा भारत असेल, तसेच बजाज साहेब आज खजिनदार आहेत, तसेच मनोज बाबा शिंदेंनी खूप चांगली गुणवत्ता ओळखून वरती पाठवायचं काम त्यांनी करत आहेत. जयंत पाटील साहेबांचं खूप चांगल्या पद्धतीनं खेळाडूंना मार्गदर्शन आणि तिथं हेतू पुरस्कार त्यांना जॉब देणे, आर आर सी एफ असेल, जैन इरिगेशन असेल, अशा विविध संस्थांमध्ये सांगली जिल्ह्याचे खूप खेळाडू आज तिथं आपल्याला तिथं लाभलेले आहेत. त्यामुळे मला सर्वांना एकच सांगायला आनंद होतोय की एक करिअर पॉईंट ऑफ व्ह्यूनं आपण खेळ बघूया. मी स्वतः क्रिकेट खेळाडू आहे म्हणून मी मला खूप बेंबीच्या दाटाने तुम्हाला सांगतोय की मला खेळायचं होतं, परंतु कुठंतरी असतं ना की नाही जमलं मला म्हणजे, परंतु तुम्हाला आता करिअर म्हणून तुम्ही बघू शकता, रणजी ट्रॉफीचे दारं तुमच्यासाठी लवकरात कमी वेळामध्ये लवकर उपलब्ध झालेले आहेत. I P L सारखा प्लॅटफॉर्म सुद्धा आहे की टेनिस बॉलचे फक्त एम पी एलला नाही तर I P एलला सुद्धा तुम्ही सिलेक्ट होऊ शकता, कारण की हे जे सगळं आहे स्कोरिंग हे ऑनलाईन आहे, वेगवेगळे संघटना यामध्ये काम करतात. त्यामुळं आमच्या सर्व महाविकास आघाडीचे जे पदाधिकारी राजकीय असेल, आम्ही राजकारण हे कमी करतो, दहा टक्केच करतो, तर समाजकारण नव्वद टक्के करतो. त्यामुळं आमचा कुठंतरी तुम्ही वाप उपयोग करून घेऊन तुमच्या भविष्यासाठी सर्व खेळाडूंनी स्वतःसाठी आपण खेळ करूया. फिटनेस चांगला ठेवा, फिटनेस सगळीच फिट दिसतायच मला, असं काही कोण असं फिट नाही असं दिसत नाही, खरं फिटनेस स्वतःचा जपून चांगल्या पद्धतीने इंजुरीपासून आपण लांब राहून काहीतरी स्वतःसाठी आपण घडवूया आणि एक चांगला सांगली जिल्ह्यातला खेळाडू I P L सारख्या प्लॅटफॉर्ममध्ये दिसावा अशी मी तुम्हाला एक विनंती करतो. Thank you.